नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे अकोला, आवक आहे 445 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आहे 14,519 क्विंटल, किमान दर 1600 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1900 रुपये. पुढील बाजार समिती मंचर वणी, आवक आहे 450 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 2110 रुपये, सर्वसाधारण दर 1625 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे 55,653 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती बारामती, आवक आहे 1160 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1950 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती येवला, आवक आहे 16,000 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1850 रुपये, सर्वसाधारण दर 1650 रुपये.